नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज श्री रोकडेश्वर केसरीचं भव्य दिव्य असं ओपनचं मैदान घोटावडे, तालुका मुळशी येथे पार पडलं आणि या मैदानामध्ये आपल्या बकासूरने सिद्ध करून दाखवलं की मी जरी दोन एक दोन मैदाने हरलो असेल तरी मी थांबलो नाही आणि बकासूरने या मैदानात सिद्ध करून दाखवलं की मी दोन नंबरचा बैल घेऊनसुद्धा फायनलला पात्र राहू शकतो. आणि मित्रांनो, या मैदानात बकासूरने नवीन चेहऱ्यामध्ये दोन नंबरचा मान पटकावला आणि रोख रक्कम नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव रुपयाचा मानकरी ठरला. आणि बकासूर आज या मैदानामध्ये फायनलला पात्र राहिला आणि पुढील कोणत्या मैदानामध्ये बकासूर पळणार आणि बकासूरचा नवीन पायरा कोण असणार ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी आपण व्हिडिओवर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, रविवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी श्री भैरवनाथ चैत्री उत्सव सासवड आयोजित पुरंदरचा छावा असं भव्य दिव्य ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदा मैदान पार पडणार आहे. आणि त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आहे एक लाख एकावन्न हजार, द्वितीय क्रमांक एक लाख एक हजार, तृतीय क्रमांक एकाहत्तर हजार, चतुर्थ क्रमांक एकावन्न हजार आणि उरलेलं बक्षीस स्वरूप आपण स्क्रीनवर बघणार आहे. आणि हे मैदान किर्लोस्कर कंपनीच्या पाठीमागे वाघ डोंगराच्या शेजारी सासवड येथे पार पडणार आहे. आणि या मैदानामध्ये बकासूरचा टॉपचा पायरा कोण आणि बकासूर या मैदानात पडणार का? मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर शंभर टक्के पळताना दिसणार आहे आणि बकासूरचा पायरा असणार आहे सासवडकरां सासवडकरांचा बादल मित्रांनो. आणि हा पायरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. जरी सा कारण आज मुळशीमध्ये मैदान होतं आणि मुळशीकरांचा पक्षा मित्रांनो या मैदानात बकासूरसोबत पळाला आणि या सासवड कर पुरंदरचा छावा मैदानामध्ये बकासूर आणि सासवडकरांचा बादल शंभर टक्के पळताना दिसणार आणि या मैदानासाठी बकासूरला शुभेच्छा देऊयात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.